भारतातला सगळ्यात मोठा राजवाडा गायकवाड पॅलेस. नमस्कार, कसे आहात तुम्ही? मी खूप एक्सायटेड आहे तुमच्यासोबत ह्या इपिक प्रवासात वडोदरामध्ये. वडोदरामधील सिनिक लोकेशन ते म्हणजे लक्ष्मी विलास पॅलेस. वडोदराचा खूप मोठा इतिहास आहे. बऱ्याच राज्यांनी राज्य इथे केलं होतं, पण वडोदराची प्रगती झाली ती मराठा गायकवाड यांच्यामुळे. माझ्या मागे हे जे ग्रँड स्ट्रक्चर दिसतं ते आहे लक्ष्मी विलास पॅलेस. हे प्राईम अट्रॅक्शन आहे, top most place in Vadodara, ज्याला तुम्ही व्हिजिट केलंच पाहिजे. हे पॅलेस अठराशे नव्वदमध्ये तयार केलं गेलं होतं. आज हे पॅलेस एक म्युझियम आहे, पण अजूनही इथे या पॅलेसच्या वरच्या भागात गायकवाड फॅमिली राहते. जगातील सर्वात मोठं प्रायव्हेट निवासस्थान म्हणून हे पॅलेस ओळखलं जातं. या पॅलेसच्या आतलं ग्रँड इंटेरियर हे खरंच बघण्यासारखं आहे. पाचशे एकर जागेत पसरलेला हा पॅलेस खूप मोठा आहे. त्यात गोल्फ कोर्स आहे, बन्क्वेट हॉल्स आहेत, सगळ्या फॅसिलिटीज आहे. शिवाय मोकळेपणाने फिरणारे इथे खूप सारे मोरही दिसतात. या हिरव्यागार दिसणाऱ्या लॉनवर लग्न समारंभ होतात. नवरात्रीच्या दिवसांमध्ये इथे इथे दांडियाही खेळतात. या पॅलेसची बाहेरचे साईडही खूप मोठी आणि ग्रँड आहे. याचा आर्किटेक्चर हा इंग्रजी होता. त्या काळी हे खूप ग्रँड पॅलेस म्हणून ओळखलं जायचं, कारण त्यामध्ये त्या काळातही इलिव्हेटर, एअर कंडिशनिंग अशा मॉडर्न फॅसिलिटी आणि ॲम्युनिटीज अवेलेबल होत्या. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे पॅलेस लंडनच्या बकिंगम पॅलेसपेक्षा चार पटीने मोठं आहे. म्हणजे फक्त विचार करा की हे किती मोठं राहण्याचं घर होतं आणि अजूनही इथे रॉयल फॅमिली राहते. आणि खरंच अभिमानाने सांगावंसं वाटतं की हे पॅलेस आपल्या भारतातच आहे. तुम्हाला हे पॅलेस जर बघायचं असेल तर तुम्हाला इथे तिकीट काढावं लागतं. तुम्ही जेव्हा इथे टूर घेता तेव्हा तुम्हाला एक डिव्हाइस दिलं जातं ज्याला हेडफोन लावलेले असतात आणि त्या डिव्हाइसमध्ये या पॅलेसमध्ये असलेल्या सगळ्या पॉईंट टू पॉईंट जागेची माहिती दिलेली असती, तेही हिंदी, इंग्रजी आणि गुजराती, तमिळ या लँग्वेजेसमध्ये. पॅलेसचा इंटेरियर हा युरोपियन शैलीचा आणि भारतीय घटकांचा सुंदर संगम आहे. भिंतीवर सोन्याच्या पत्र्याचं काम केलेले आहे. राज्याभिषेकाचं पवित्र असं गादीघर इथे म्युझियममध्ये ठेवलं आहे. वडोदरामध्ये आम्ही बऱ्याच ठिकाणी फिरलो, हिस्ट्रीबद्दल कळालं, खूप छान छान जेवण केलं आणि असा आमचा खूप छान असा टाईम आम्ही वडोदरामध्ये घालवला. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, माझ्या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोवर बाय बाय.